ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
हा आमचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची.
महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
आपलं महाराष्ट्र सरकार सदैव कटिबद्ध आहे. आज महाराष्ट्र दिनी पुन्हा एकदा राज्याच्या प्रगतीचा, भरीव विकास आणि कल्याणकारी योजनांचा संकल्प आपण करूया. यासाठी सु-, कविवर सुरेश भट यांच्या दोन ओळी मी या ठिकाणी वाचतो, त्या कायम प्रेरणा देणाऱ्या आहेत. ये मायभू तुझे मी पेढी फेडीन पांग सारे, आणि न आरतीला ते सूर्य चंद्र तारे.
राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा,
प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी,
एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी.
योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेशन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची तलवारीच्या फात्याची.